पंढरपूर शहर व तालुक्यात गेली अनेक वर्ष अविरतपणे वैद्यकीय सेवा बजावून लोकांचे प्राण वाचवून हजारो लोकांना जीवनदान देऊन त्यांचे कुटुंब आनंदी आणि सुखी राहावे यासाठी अविरतपणे काम करणाऱ्या माणसातील देवमाणूस असलेल्या पंढरपूर येथील सर्व डॉक्टर्स बंधूंचा गौरव व सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी व्यासपीठावर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, I M एचे अध्यक्ष डॉक्टर शीतल शहा, निमा अध्यक्ष डॉक्टर अमरसिंह जमदाडे, डेंटल असोसिएशन अध्यक्षा डॉक्टर सौ रुचा खुपसंगीकर, होमिओपॅथी असोसिएशन अध्यक्षा डॉक्टर सौ जयश्री शिनगारे, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोदले उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर्स बंधूंशी संवाद साधताना मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी सुरुवातीला सर्व डॉक्टर्स बंधूंचे आभार मानून आपला परिचय करून देताना शालेय जीवनापासून आतापर्यंतच्या राजकीय प्रवासाला उजाळा देत मनसेच्या वतीने पंढरपूर शहरात केलेल्या सामाजिक कार्याची माहिती दिली. यानंतर पंढरपूर येथील सर्व डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करत असणाऱ्या सर्व डॉक्टर्स मंडळींचा भगवी शाल फेटा बांधून पुष्पहार अर्पण करून व मनसे गौरव चिन्ह देऊन मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते सन्मान करून मनसे गौरव सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष प्रशांत गिड्डे, संतोष कवडे, गणेश पिंपळनेरकर, अनिल बागल, ॲडव्होकेट संदीप रणवरे, ॲडव्होकेट पराग जहागीरदार, उद्योजक सुहास शिर्के, आदित्य फतेपूरकर, अनिल सप्ताळ, शशिकांत पाटील यांच्यासह सर्व डॉक्टर संघटनांचे पदाधिकारी आणि डॉक्टर्स बंधू उपस्थित होते. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या कामाची दखल घेऊन राज्यातील मनसेचा पहिला उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर त्यांना जनतेचा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींचा वाढता पाठिंबा मिळू लागला. यामध्ये मोठी भर पडली ती म्हणजे विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांची. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत दिलीप धोत्रे यांची ताकद व अभिजित पाटील यांची ताकद एकवटून धोत्रे यांचे पारडे जड झाल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे.